काय चालू आहे?
ठीक आहे, थोडी गर्दी झाली इथं एवढंच आहे.
नाही, गर्दी झाली, गर्दीमध्ये मतदान कोण करायला, कोणाचं मतदान कोण करायला कळालं का?
नाही, तेच करायला तर स्वतः स्वतःच करायला हे तुला.
कोणाचं? ही कुठं होते?
त्यांनी सांगितलंय, सुधरत नाही म्हणून त्यांनी सांगितलंय.
नाही, ती कुठं होते?
अडकडच होती होते.
आणि ते मतदान तुम्ही करायला ते कुठं होते?
नव्हती ते माझी माझी
त्यांनी सांगितलं.
थोडं तरी
इथंच ते बहुतेक.
थोडस मागं.
हा, त्यांना समजत.
ते अधिकारी आहेत ना, मला इकडे अजिबात नाही, बाहेर बसू द्या ना, बाहेर बसा ना, काय अडचण नाही. तिथे नियमात आहे, इथं बसू द्या. आहे का नियमात? सांगू इथं बसणं नियमात नाही, बाहेर बस. मी सगळ्या याच्यात चेक केलं. हा, मतदारसंघ फिरवलं पूर्ण. बाहेर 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 एजंट जे असेल ते बाहेर. इथं अजिबात नाही, मी स्पष्ट सांगाल तुम्हाला, कोणा सांगितलं नाही म्हणता.
या या
किती मार्क किती आहे?
केबल बाहेर
मोजण्यासाठी नाही.
बाहेर एजंट आहेत ना, बाहेर बसू. चला बाहेर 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 बस.
सगळे बाहेर चला आपले.
चला, एजंट जे काही आहेत ना बाहेर बसा, काय अडचण नाही.
सगळे बाहेर बसा. मध्ये बसा.
चला बाहेर नाव सांगा साहेब. तुम्हाला माझी विनंती बरं का, पुन्हा सांगितलं नाही म्हणता, तुम्हाला बी सांगितलं नाही म्हणता. हा, अजिबात मध्ये माणूस आला नाही पाहिजे, ओळखपत्राशिवाय मतदान झालं नाही पाहिजे.
हो,
चालते चालते,
सगळं
हा, उचला उचला.
तसंच तसंच चालू आहे सर.
आता मी परत चक्कर मारली, हे जर दिसलं तर मतदान बंद करीन मी. आला लक्षात?
हो हो हो, शंभर टक्के.
कुठले आहेत तुम्ही?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.